तर तुम्हाला मी शब्द देते डॉक्टर, त्याच्याविषयी तुम्ही मला आता एक वाक्य बनवून सांगायचे. शिरीष.
माझे मम्मी पप्पा पेशंट चेक करतात. मी डॉक्टर बनणार आहे.
हां.
माझ्या स्कूलमध्ये डॉक्टर आलते.
सानवी.
माझ्या मम्मी पप्पाचं स्वप्न आहे की मी मोठी होऊन डॉक्टर बनणार आहे.
हां.
माझी मम्मी डॉक्टर बनणार आहे. माझ्या पप्पाला इंजेक्शन देणार आहे.
छान. हां.
मी मोठे झाल्यावर डॉक्टर बनणार आहे. माझ्या मम्मी पप्पाला सलाईन लावली.
कोणी?
डॉक्टरनी.
मग कसं सांग ना, नीट सांग परत.
डॉक्टरनी माझ्या मम्मी पप्पाला सलाईन लावली.
सानवी.
डॉक्टर सुई देत.
कसली सुई? मशीनची? मग नीट व्यवस्थित सांग. हां.
इंजेक्शन.
हां, नीट म्हण मग.
डॉक्टर इंजेक्शन देते.
छान.
सदाभाई माझा डॉक्टर.
सरदारबाई माझे डॉक्टर आहेत म्हण.
सदाभाई माझे डॉक्टर आहे. सरदारभाई माझा डॉक्टर आहे. माझे पप्पा डॉक्टर म्हणणार आहे. माझे पप्पा मी डॉक्टर म्हणणार आहे. डॉक्टरने सलाईन दिले लढते.
मॅडम,
मी डॉक्टरचं गाणं बनवित आहे.
डॉक्टरचं गाणं कसं?
डॉक्टर डॉक्टर.
हां हां, शंभू डॉक्टर.
मी डॉक्टर होणार आहे.
मी मोठं झाल्यास डॉक्टर होणार आहे म्हण.
मी मोठा झाल्यावर डॉक्टर होणार आहे.
हो.
मी मोठं झाल्यावर डॉक्टर बनणार आहे.
हां.
माझे अंकल डॉक्टर आहे.
रुद्र.
झाले ना.
शिरीष.
चालू.
आरोही.
माझा भाऊ मोठा झाला डॉक्टर बनणार आहे.
अशू.
माझी मम्मी डॉक्टर आहे. डॉक्टर इंजेक्शन देते. माझे पप्पा डॉक्टर आहे.
हां.
माझी दीदी डॉक्टर आहे. माझी मम्मी पप्पा मामी आणि दीदी डॉक्टर आहे.
Very good. कळलं डॉक्टर काय काय करतात? प्रत्येकाने वेगवेगळे डॉक्टरविषयी सांगितलेलं आहे. तर सगळ्यात सुंदर वाक्य या दीदीनं सांगितलंय की तिची मम्मी डॉक्टर होणार आहे आणि पप्पाला काय करणार आहे? इंजेक्शन देणार आहे. की नाही? छान सांगितलं. आणि सानवीनं पण छान सांगितलं. पण सगळ्यांनी छान छान वाक्य सांगितलेली आहेत. हां.
मॅडम, बदल.